दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने अक्कलकुवा, मोलगी, पिंपळखुटा या प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी यांनी आज अक्कलकुवा प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला होता. तिघही प्रकल्पातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी अंगणवाडी कर्मचारी यांना संपकाळात कामावर हजर व्हा या बेकायदेशीर नोटिसा बजावल्या होत्या. तसेच पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी केंद्र सुरू करावे, आहार वाटप सुरू करावा व योजनेची दैनंदिन कामे करावी यासाठी दबाव आणत होते. या गोष्टीचा निषेध म्हणून अंगणवाडी कर्मचारी यांनी अक्कलकुवा बालविकास प्रकल्प कार्यालयावर निषेध मोर्चा काढला होता. सदर मोर्चासाठी तीनही प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी विधान परिषदेचे आमदार माननीय आमशादादा पाडवी यांनी मोर्चात भागीदारी करून जाहीर पाठिंबा दिला. तसेच सुमारे पाचशे अंगणवाडी कर्मचारी यांनी प्रकल्प कार्यालयाने दिलेल्या नो- नोटिसांची होळी केली. सदर मोर्चासमोर मोर्चाचे निवेदन घेण्यासाठी तीनही बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका हजर होत्या. सदर मोर्चासाठी संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाणे, अक्कलकुवा तालुकाध्यक्ष इंदिरा पाडवी यांनी मोर्चासमोर मार्गदर्शन केले. तसेच या मोर्चासाठी संघटक सचिव राजू पाटील, वकील पाटील, अमोल बैसाणे, समाधान बोरशे यांनी विशेष सहकार्य केले.
संघटनेच्या वतीने राज्यभर दोन लाखापेक्षा अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत. दोन तारखेला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं मुंबईला आझाद मैदानावर महामोर्चा काढला. मंत्री महोदयांबरोबर चर्चा झालेली आहे, अनेक अधिकारी सचिव लेवलवर, आयुक्त लेवलवर चर्चा झालेली आहे. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न अद्याप सोडवले गेलेले नाहीत. मानधन वाढबाबत सरकार तोंडातून एक शब्द काढत नाही आणि म्हणून राज्यातल्या प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही बालविकास प्रकल्प अधिकारी अतिशय कठोरप्रमाणे अंगणवाडी सेविकांवर कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना घाबरवण्यासाठी नोटिसा दिल्या आहेत आणि म्हणून राज्य संघटनेचे अध्यक्ष मायाताई परमेश्वर, माझे सहकारी रामकृष्ण पाटील यांच्या सहमतीने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज अक्कलकुवा, मोलगी, पिंपळखुटा या तिघ प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आज अक्कलकुवा प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी मोर्चाचं निवेदन स्वीकारलं आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न शासन सोडत नाही म्हणून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद. कार्यालयावर येऊन शेकडो अंगणवाडी सेविकांनी ज्या प्रकल्प कार्यालयांनी, पर्यवेक्षकांनी ज्या नोटिसा बजावल्या होत्या त्या नोटिसांची प्रकल्प कार्यालयासमोर आम्ही आज जाहीरप्रमाणे होळी केली होती. विधान परिषदेचे आमदार माननीय आमशादादा पाटील यांनी पहिल्या नोटीसला आग लावून होळी केलेली आहे. धन्यवाद.